नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता 21 नोव्हेंबर 2025 या दिवशीपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे 27 नोव्हेंबर 2025ला.
खूप स्त्रिया मुली या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीचे व्रत करतात, त्यांचं पूजन करतात. पण बघा, मार्गशीर्ष महिन्यातील व्रत जे कोणी करतं, जो कोणी स्त्री पुरुष जो कोणी करतो, ते जर व्रत आपण भक्तिभावाने श्रद्धेने जर केलं तर त्याच्या मनातील सर्व इच्छा माता लक्ष्मी नक्की पूर्ण करते आणि त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतो आणि त्याचबरोबर आपलं सौभाग्य अखंड राहतं. त्यासाठी बरेच जण ही माता लक्ष्मीचं व्रत करतात. पण बघा, हे मार्गशीर्ष महिना चं व्रत आपण करतोच, पण हा महिना सुरू होण्याआधी आपल्याला काही महत्त्वाची कामं करायची आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवर्जून या करायच्या आहेत. यामुळे आपल्या घरासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, घराच्या सुखासाठी, घराच्या प्रगतीसाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर कुठल्या आहेत त्या गोष्टी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता मार्गशीर्ष महिन्यातील व्रत हे सर्वजण करत असतात आणि बघा, हे व्रत पूजा मांडणी हे तर आपण करतच असतो, पण त्याचबरोबर आपण उपवास देखील करत असतो आणि हा उपवास आपण फळं आणि दूध घेऊन करत असतो. पण बघा, जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फराळाचे साबुदाणे वगैरे सुद्धा खाऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट आहात किंवा आणखीन काही असे आजार जर असतील तर अशा वेळेस आपल्याला टॅबलेट सुरू असतात आणि जर तुम्ही उपवास नाही धरला तरीही चालतो, पण फक्त श्रद्धेने विश्वासाने तुम्ही पूजा मांडणी करायची आहे आणि देवीची कथा वाचायची आहे, देवीचं महात्म्य वाचायचं, देवीची आरती करायची आहे. तर एवढं तर आपण जरी केलं तरीसुद्धा तुम्हाला व्रताचं फळ हे नक्की मिळणार आहे. त्याचबरोबर आता या दिवसामध्ये बघा, माता लक्ष्मीची या दिवशी आपण भक्तिभावाने श्रद्धेने त्यांची पूजा करत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीसोबतच आपण भगवान विष्णूंची देखील पूजा करत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच पाहिजे. बघा, श्रीयंत्र हे माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांचं आसन मानलं जातं, म्हणून ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरातून माता लक्ष्मी भगवान विष्णू कधीही जात नाही, त्यांचा कृपा आशीर्वाद अखंड त्यांच्या घरावर असतो आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य वैभव सर्व काही त्यांच्या घरामध्ये मिळत असतं. म्हणून आपल्या सर्वांनी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ठीक, पण नसेल तर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्राची स्थापना तुमच्या घरामध्ये नक्की करायची आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे बघा, आपल्याला कमळगट्ट्याची माळ या दिवसामध्ये आपल्या घरी आणायची आहे. बघा, कमळगट्ट्याची माळ म्हणजे काय? कमळाची जी फुलं असतात त्याच्यापासून जे बी तयार होतं त्याला कमळगट्टा म्हटलं जातं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे माता लक्ष्मीला कमळाची फुलं ही किती प्रिय आहेत, अत्यंत प्रिय आहेत. जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीला एक कमळाचं फूल वाहता तरी माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. आणि बघा, कमळाची फुलं आपल्याला मिळतात असं नाही, प्रत्येक वेळेस मिळतीलच असं नाही, किंवा कुठे मिळतात तर कुठे नाहीत मिळत. तर अशा वेळेस तुम्ही ही जी कमळगट्ट्याची माळ आहे, ही कमळगट्ट्याची माळ जरी माळ किंवा मणी तुम्ही माता लक्ष्मीला म्हणजे श्रीयंत्रावर किंवा जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीला जर तुम्ही अर्पण केली तर माता लक्ष्मीला तुम्ही कमळाची फुलं अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. म्हणून आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरी ही कमळगट्ट्याची माळ आवर्जून आणायची आहे आणि शक्य झाल्यास श्रीयंत्रावर ही दररोज आपल्याला अर्पण करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही ही अर्पण करता त्यावेळेस तितकी, आता बघा ही माळ 21 मण्यांची असते, 51 मण्यांची असते, 108 मण्यांची असते. जेवढी तुम्ही मण्यांची माळ अर्पण करा तेवढे मणी माता लक्ष्मीला अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल असे आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रिय प्रसन्न होईल. तर ही कमळगट्ट्याची माळ शक्य झाल्यास तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्की घेऊन या. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला आपला उंबरठा दररोज स्वच्छ करायचा आहे. म्हणजे थोडंसं गुलाबजल टाकून किंवा पाण्याने तरी आपल्याला दररोज पुसून घ्यायचं आहे आणि शक्य झाल्यास दररोज हळदीचं लेपन करायचं. पण नाही शक्य झालं तर कमीत कमी गुरुवारी तरी आपल्याला हळदीचं लेपन, हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र आणि पाणी मिक्स करायचं आणि हळद गोमूत्र एकत्र करून आपल्याला त्याची पेस्ट करून त्याने उंबरठा आपला स्वच्छ सारवून घ्यायचा आहे आणि त्याचं आपल्याला दर गुरुवारी आपल्याला पूजन करायचं आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे बघा, चांदीची पावलं, अशी जर चांदीची पावलं तुम्हाला मिळाली तर आवर्जून तुम्ही या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी तुम्ही खरेदी करून घरी आणा आणि त्याचं पूजन करून आपल्या उंबरठ्यावर चांदीची पावलं जर तुम्ही लावली तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर बघा, त्याचबरोबर दुसरं म्हणजे मंगल कलश. आपल्या घरामध्ये मंगल कलश हा असायलाच पाहिजे. जर तुम्हाला शक्य झालं तर हा जो आपण मंगल कलश आपण गुरुवारी स्थापन करतो हा मंगल कलश वर्षभर आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि देवघराच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला आपल्याला ही मंगल कलशाची स्थापना करायची आहे. जो आपण कलश मांडलेला आहे गुरुवारी तोच मंगल कलश आपण उचलून तुम्ही तिथे ठेवू शकता. त्याच्यातलं पाणी तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी बदला आणि जर नारळ तुमचं जे आहे ते नारळ जर खराब झालं तर बदला, नाही खराब झालं तर तेच नारळ तुम्ही कायम ठेवू शकता आणि दुसऱ्या एखाद्या पौर्णिमेला किंवा जर तुम्हाला वाटलं की थोडंसं खराब झालेलं आहे तर तुम्ही पौर्णिमेला किंवा मंगळवारी शुक्रवारी तुम्ही ते नारळ बदलू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला मंगल कलशाची सुद्धा स्थापना करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणाऱ्या कवड्याची स्थापना सुद्धा तुम्ही या दिवशी गुरुवारी तुम्ही करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या कुठल्याही वारी तुम्ही या कवड्या आपल्या घरी घेऊन यायच्या आहे, त्यांची विधिवत पूजा करायची आहे, पंचोपचारे त्यांची पूजा करायची आहे आणि त्या कवड्या 7 असो किंवा 5 असो, जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या कवड्या आणा आणि त्या देवघरामध्ये तुम्ही स्थापन करा. दररोज त्यांची हळद कुंकू अक्षदा धूपदीप दाखवून पूजा करा आणि दर मंगळवारी किंवा शुक्रवारी त्यांचा अभिषेक करायचा असतो. म्हणजे आपण ज्याप्रमाणे देवांना आंघोळ घालतो त्याप्रमाणे मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला त्यांना स्नान घालायचं आहे आणि दररोज स्नान घालायची आवश्यकता नाही, दररोज फक्त हळद कुंकू अक्षदा धूपदीप दाखवायचा आहे. यामुळे या देवघरामध्ये जेव्हा तुम्ही या कवड्या स्थापन करताय तर त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये अखंड वास करते. त्याचबरोबर दुसरं म्हणजे या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील दररोज आपल्याला भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. यामुळे भीमसेनी कापूर जेव्हा आपण घरामध्ये जाळतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मकता दूर होत असते आणि बघा त्यामुळे दररोज आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये भीमसेनी कापूर आपल्या घरी नक्की आपल्याला जाळायचा आहे. नाही शक्य झालं तर कमीत कमी गुरुवारी तरी आपल्याला भीमसेनी कापूर नक्की जाळायचा आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज आपल्याला गाईचं पूजन करायचं आहे. जर आपल्या देवघरामध्ये गाय असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही आणली तरीही चालेल आणि जर तुमच्याकडे गायच असेल तर तुम्ही दररोज गाईचं पूजन करू शकता बघा. आणि जर नाही शक्य झालं तर कमीत कमी गुरुवारी तरी आपल्याला गाईचं पूजन करायचं आहे आणि गाईला चण्याची डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी तुमच्यावर अतिशय प्रसन्न होते. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि लक्ष्मी नारायणाचा जो फोटो आहे हा फोटो आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. शक्य झाल्यास दररोज याचं पूजन करा. तुम्ही जर तुमच्याकडे जर फोटो नसेल तर तुम्ही नवीन घेऊन या, असेल तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज त्याचं पूजन करा. त्यामुळे सुद्धा भगवान विष्णू व माता लक्ष्मी तुमच्यावर अतिशय प्रसन्न होतील आणि घरामध्ये अखंड वास करतील. त्याचबरोबर दुसरं म्हणजे जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती नसेल तर तुम्ही मूर्ती घेऊन येऊ शकता. नाही शक्य झालं तर तुम्ही चांदीचा जर शिक्का असेल तुमच्याकडे तर त्याचं सुद्धा पूजन तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज करायचं आहे. आणि आपण जेव्हा मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडणी करतो त्यावेळेस मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जी पूजा मांडणी करतो त्यावेळेस आपल्याला श्रीयंत्र, चांदीचा शिक्का, माता लक्ष्मीच्या आवडणाऱ्या कवड्या या सर्व आपल्याला पूजेमध्ये लक्ष्मीच्या समोर ठेवायच्या आहेत.
जर तुमच्याकडे शिक्का असेल तर तुम्ही त्याचं पूजन करा, नसेल तर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही एखाद्या गुरुवारी किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या कुठल्याही वारी तुम्ही चांदीचा शिक्का नक्की घेऊन या. बघा, या गोष्टी केल्यामुळे सर्व बाजूंनी घराची प्रगती होते, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य नांदत असतं. म्हणून आवर्जून तुम्हाला जेवढ्या यामध्ये गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या जेवढ्या शक्य होतील तेवढ्या घ्या आणि जर सर्व गोष्टी तुमच्या घरी असतील तर नक्की याचं पूजन करा. तर ही छोटीशी माहिती होती जी मार्गशीर्ष महिन्या सुरू होण्याच्या आधीच तुम्ही आवर्जून प्रत्येक महिलेने या गोष्टी आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत, यामुळे आपल्या घराची नक्की भरभराट होणार. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.